फोटो काढता काय?
यूट्यूब चॅनल आहे माझा.
बर.
काय म्हणायचं नाही. हा? काय आणू का?
की बरं झालं तुम्हाला आपलं झोपायला ती पाऊस येतो.
हाय हॅलो मैत्रिणींनो, आपण आलो आहे दिंडीमध्ये. गेल्या वर्षी पण मी शिदा दिला होता, ह्या वर्षी पण शिदा दिला आहे. मी कुठल्या दिंडीला दिला आहे ते बघा. हे बघा, इथं त्यांचा दिंडीमधला स्वयंपाक चालू आहे. हे बघा, चपात्या लाटायचं काम चाललंय.
बघा.
खाली पण चूल आहे ताई.
हा, खाली बी आहे चूल.
खाली पण आहे का?
हा.
बरं, मी विचारते, तुम्ही उत्तर द्या. हे किती जणांचा स्वयंपाक चालू आहे?
आता 100 माणसांचा स्वयंपाक आहे आणि एकच जणाची आहे पंगत.
तर हा, 100.
उत्तम इंगळे यांची पंगत आहे आज.
हा,
आणि आता इथलचे लोक आम्ही 50 धरलेत आणि दिंडीतले 100, असा एकूण
हा, 150
असं
150 आहेत ना.
लोकांचा.
इकडून एक इकडे या, इकडे इकडे या तुम्ही.
होय, 150 लोकांचा. इकडे या भाषण कराय.
ऐकले का?
तुम्ही किती लोकांचा स्वयंपाक चालू म्हणजे करायला लागला तुम्ही? संध्याकाळचा आहे ना हे?
150 माणसांचा आणि एकच जणाची पंगत आहे.
150 लोकांचा स्वयंपाक आहे आणि एक जणांनी ही पंगत दिलेली आहे, बरोबर ना?
हो.
हा, आणि हे बघा, इकडं चुलीवर चाललाय स्वयंपाक. हे का अगदी चूल बिल पेटवून चुलीवर स्वयंपाक करणं म्हणजे किती हेच आहे बघा, धूर वगैरे. हे बघा, हे सगळेजण एक जण हुंडा करून देतंय, एक जण लाटतंय. हे बघा, दोघी जणी लाटायला लागलेत, एक जण शेकतंय. मावशी, तुम्ही काय करता?
ह्या यांना काय कमी पडतंय?
शेकता का काय करता? वरच बरं, यांना काय कमी पडतं ह्याची देखरेख
तेल पीठ लागल ते आणि
हा.
करते.
यांची ह्या मालकीन बाई आहेत, त्यांची पंगत आहे आज.
होय, बर बर. त्या माल यांनी पंगत दिलेली आहे, या मावशीनी यांची पंगत आहे. तर ह्या बघा, इकडं पण स्वयंपाक चाललेला आहे बघा. इकडं बी चौघी जणी आहेत, एक जण दोघी जणी लाटतेत, एक जण उंडा आणि एक जण शेकतंय.
दोघी लाटताय.
ह्या बघा, लाकडं घातलेली ती आणि चेष्टा नाही चुलीवर स्वयंपाक करायचं म्हणजे.
इकडे खाली पण चूल आहे.
कसं वाटतंय तुम्हाला दिंडीमध्ये ही सेवा करायला?
छान वाटते आम्हाला, मोकळं
हा,
छान वाटत, छान वाटत.
वाटतं घरच्यापेक्षा.
होय, घरचं ध्यान पण येत नाही.
आणि दिंडीमध्ये तुम्हाला म्हणजे रमून जाता का तुम्ही?
एकदम एकदम आनंदात.
होय.
फुगड्या खेळतो आता हरिपाठ खेळ म्हणतो,
काय काय तुम्ही दिंडीमध्ये खेळ खेळता?
हरिपाठ, फुगड्या, अभंग,
अभंग
होय. आणि
गवळणी असं आम्हाला
गवळणी म्हणतो.
गवळ, हा गवळणी.
घरी नाही भेटत म्हणायला, पण इथं दिंडीत
हा, आणि आनंद वाटतो ना दिंडीमध्ये?
लय लय आनंद.
सगळा आनंद लुटितो आम्ही इथं.
हा,
वर्षभराची एनर्जी राहते ना,
भारून राहत. होय,
बघा, दिंडीमध्ये खूप एन्जॉय करतात.
भारूड राहत, देवीचे गाणे.
दिंडीमध्ये भारूड, गवळणी असं खूप यांना म्हणजे इतकं भरपूर वर्षभराचा आनंद मिळतो, एनर्जी मिळती.
मज्जा वाटते.
हे का आणि हा इकडे येऊन बोला इकडे.
आणि कसं होतं, प्रत्येकाच्या अंगात जी कला असती ती इथं आल्या, इथं प्रत्येकाच्या
आनंद लुटीते.
हा
जी अंगामध्ये कला जी असती ना ती इथं अगदी म्हणजे ज्या मनापासून ते आपला आनंद लुटतात, आपली काय जी आहे कला ती सगळ्यांना दाखवतात असं.
हा, म्हणजे दिंडीमध्ये जे पण काय कला सादर करायची असेल तर हे आनंदानं खेळ खेळतात दिंडीमध्ये आणि पायी चालतात बी.
हा होय.
हे दिंडीचं वैशिष्ट्य आहे. तर हे बघा, ह्या हरिपाठ वाचणे. हे बघा, मी इकडं दाखवते तुम्हाला, चपात्या लाटायला लागले आणि इथं भरपूर चपात्या अशा करून ठेवलेल्या आहेत.
खाली पण एक चूल मांडलेली, चार चुली मांडलेली आहे
हा, खाली हो का चार चपाती चुली.
त्यांना. नाही, अजून इकडे इकडे इथे इथे
हे बघा, प्रत्येक जण आनंदानं आपलं आपलं काम पार पाडतोय. तर अजून दोन चुली आहेत ते पण तुम्हाला दाखवते. इकडं कॅमेरा फिरवते. तर हे बघा, इथं खाली पण पार्किंगमध्ये पण दोन चुली, इथं पण एक चूल मांडलेली आहे आणि खाली ते बघा ते चुलीवर करतात लाकडं वगैरे चूल पेटवलेले. एक जण उंडा करून देतंय, एक जण लाटतंय. आपली दीदी पण आहे. दीदी, तुला आनंद वाटतो का ग? छान वाटतं ना दिंडीमध्ये? <clears throat> तू पण चालली ना? बघा, दीदी पण चालत आली दिंडी बरोबर. <clears throat> तुम्ही सगळे एकाच गावचे आहे ना?
मोबाईल फोटो काढला.
एकच एकच एकच.
एकच गाव, एकच दिंडी हे आहे तुमचं. मग जी कुठून आली, काय आली सांगा ना तुमची दिंडी.
आमची दिंडी हिवरेझरे इथून आलेली आहे. आमच्या दिंडीचे नाव सेवाभावी मंडळ आहे. काळभैरवनाथ आमचं ग्रामदैवत आहे, त्याच्या ह्यानी आम्ही दिंडी काढलेली आहे. आणि आमचे गुरु आहेत ते श्रीधर स्वामी आहेत, तर त्यांचं फोटो आणि पादुका आहे श्रीधर स्वामींच्या आणि काळभैरवनाथाचा मुखवटा आहे आमच्या दिंडीमध्ये, रथामध्ये.
हा,
आमच्या इथे रथ आहे, परत एक दोन टेम्पो आहेत आणि एक टँकर आहे पाण्याचा. सगळी सुविधा आहे, औषधं, गोळ्या सगळ्यांची इथे सगळ्यांची काळजी घेतली जाते. कुणाला ताप आला तर हा थंडी ताप आलाय गोळ्या देणं, डोकं दुखतंय समजा कुणाला काय झालं तर हॉस्पिटलला नेऊन आणतो, असं सगळं करतोय.
दिंडीमध्ये. हा,
म्हणजे कशाची उणीव भासत नाही या दिंडीमध्ये. आनंद.
दिंडीमध्ये तुम्हाला सगळ्या सुखसुविधा आहेत त्या, काही कुठलीच अडचण वाटत नाही बघा ह्यांना.
हा,
ते आणायचंय का वरनं?
आणि भरपूर ह्यांना आनंद मिळतोय, अगदी हसत खेळत खेळीमेळी नाही बघा इथं चाललंय सगळं.
ह्यांची मुलाखत घ्या. ह्या ह्या ऐकलं का, ह्या यंदाच ह्या दिंडीमध्ये आलेले आहेत.
हा
परत
बरं, तुम्ही आता ह्या वर्षी पहिल्यांदा, तुम्ही पण या यांच्या बरोबर.
हा, त्या पण आहेत.
मी आले वर ना.
हा या या, हा हा या या.
पहिल्यांदाच आलेली.
होय.
हे पवार कुटुंब आहे, यांचे 5 जण आलेले आहेत यंदा दिंडीमध्ये.
पहिल्यांदा.
हा, यांचा टँकर आहे, पाण्याची सुविधा इथे.
तुम्ही इकडं, तुम्ही
या इकडे.
तर हे बघा, ह्या मावशी पण आलेल्या आहेत पहिल्या वर्षी.
ह्या त्यांच्या विणबाई आहेत, विणबाई यांची मुलगी दिलेली आहे यांना सून.
विणबाई. बर बर. आणि हे हे पण पहिलंच वर्ष आहे यांचं दिंडीमध्ये यायचं. कसं वाटतंय दिंडीत यायला?
छान वाटतंय दिंडीत यायला.
आनंद मिळतो.
आनंद मिळतो.
आणि
छान आहे रस्त्याने, घरी जाऊ वाटत नाही दिंडीतनं.
होय.
असं वाटतंय संपू नाहीये हे पर्व आहे ना, हे एक पर्व आहे, संपू नाही.
हा, हा, हा. बघा मैत्रिणीनं,
इतका आनंद लुटायला मिळतो, वर्षभराची एनर्जी आहे.
बघा, ही चेष्टा नाही, पायी चालत येणं आणि इतकी एनर्जी, इतका उत्साह, चालत येऊन सुद्धा जरा सुद्धा चेहऱ्यावर थकवा वाटत नाही किंवा असं दमल्यासारखं वाटत नाही. अगदी तुम्हाला सांगते, येऊन सुद्धा त्यांनी हे बघा स्वयंपाक चालू केलाय. हे काय इकडं?
ही यंदा या दीदीची 12वी झालेली आहे, पण यंदा मला यायचंय म्हणली तिने. वरती घेतो ऍडमिशन घ्यायचं म्हणून घेतलेलं आहे, तरी ती म्हणली यंदा दिंडीत गेल्यानंतर मी परत गेल्यावर कॉलेजला जाईल.
वा, छान. म्हणजे पांडुरंगासाठी तिनं आपलं नाही का ऍडमिशन घेणं, आल्यानंतर मी हे करते असं हे केलं तिनं.
होय.
बघा, म्हणजे दीदीला दिंडीत यायचं होतं आणि दिंडीमध्ये येऊन आनंद घ्यायचा होता.
कसं होतं? होय.
तर बघा किती देवाची लीला किती अपरंपार आहे बघा. हे एवढं चालून करून थकून इतकं चालणं म्हणजे चेष्टा नाही, तरी पण इतकी एनर्जी आहे यांच्यामध्ये की उत्साहानं हे सगळं करतात आणि आपल्याला मुलाखत पण देते ते आपल्या यूट्यूब.
आम्ही अशा रस्त्याने आम्ही अशा रस्त्याने 2 दिवसाला चपात्या पुऱ्या करत आलेलो आहे रस्त्याने.
हां बघा, आणि प्रवास करत असताना मध्ये मध्ये ते थांबलेत.